नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले आमच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. एक आनंदाची बातमी आपल्याकरिता या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील या कर्मचाऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार 29,000 रुपये बोनस. जाणून घ्या नेमके कोणत्या कर्मचाऱ्यांच्या खात्यात बोनस जमा होणार आहे. तत्पूर्वी आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवरही प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. 23 तारखेला निकाल जाहीर झाला असून आता येत्या 1-2 दिवसात नवीन सरकार स्थापित करणार आहेत. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन झाले असून आत्ता आचारसंहिता संपलेली आहे. खरे तर आचारसंहितेमुळे राज्यातील बेस्ट कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या काळात बोनसची रक्कम मिळू शकली नाही. यामुळे बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस विना दिवाळीचा मोठा सण साजरा करावा लागला. मात्र आता महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी लागू असणारी आचारसंहिता संपली असून बेस्ट कर्मचाऱ्यांसाठी देखील गुड न्यूज हाती आली आहे. आचारसंहिता संपली असल्याने आता बेस्ट कर्मचाऱ्यांना बोनस मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. महत्त्वाचे म्हणजे हे बोनसची रक्कम आज अर्थात दिनांक 28 नोव्हेंबर रोजी बेस्ट कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. माहिती आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.